आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. वैजापुरात जेष्ठ नागरिकांनी घेतले आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षण. ज्येष्ठ नागरिकांनी सक्षम, सुदृढ व निरोगी जीवन जगावे व स्वतःला तंदुरुस्त ठेवावे म्हणून रविवारी आरसा या इमारतीच्या दालनात वैजनाथ ज्येष्ठ नागरिक सेवा संघ, उत्कर्ष ज्येष्ठ नागरिक महिला संघ तसेच जायंट्स ग्रुप ऑफ वैजापूर सहेली यांच्या वतीने जीवन जगण्याची कला या अंतर्गत सहेली ग्रुपच्या अध्यक्ष सौ वैशाली प्रशांत साखरे यांनी ज्येष्ठ नागरिक महिला व पुरुषांना आर्ट ऑफ लिव्हिंगच्या काही क्रिया प्रात्यक्षिकसह दाखवून ज्येष्ठांकडून करून घेतल्या. ज्येष्ठ नागरिकांनीही या सर्व क्रिया सहभाग घेऊन सर्व क्रिया आत्मसात केल्या. या प्रसंगी व्यासपीठावर अध्यक्षस्थानी रवींद्र आप्पा साखरे, डॉक्टर SM Joshi, Zumbarlal Sharma, Kashinath Sheth Gaikwad, जायंट्सच्या संस्थापक अध्यक्षा सौ अंजली जोशी, संतोषी लालसरे, अलका साखरे तसेच ज्येष्ठ नागरिक सुरेश संत, अण्णासाहेब शेळजे, उत्तमराव साळुंके, संपतराव डोंगरे, अशोक धसे, श्रीमती ज्योती जोशी यांच्यासह महिलांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन धोंडीरामसिंह राजपूत यांनी केले. आभार संपतराव डोंगरे यांनी मानले. ज्येष्ठ नागरिक यांच्याकडून एक प्रश्नवल्ली घेण्यात आली. ज्येष्ठ नागरिकांनी जीवन जगण्याची कला शिकून आनंद व्यक्त केला. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर.
Dpa News Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. DPA news Marathi.